नमस्कार, गुड आफ्टरनून टू ऑल. आता नीट लक्ष द्या राजांनो, या लेक्चरमध्ये, या छोट्याशा सेशनमध्ये जे शर्यत लिनियर रेसचे जे क्वेश्चन येतात त्या क्वेश्चनला कसं डील केलं जातं, पटकन कसं सोडवता येईल त्या गोष्टी बघूयात. ठीक आहे, नेहमी पेपरला विचारला टॉपिक आणि खूप अवघड जातो, तर तुम्ही एकदा क्वेश्चन ट्राय करू शकता व्हिडिओ स्टॉप करून आणि नंतर सोल्युशन बघू शकता, जास्त फायदा होईल. ठीक आहे, आता त्याआधी मी जराशी कन्सेप्ट एक्सप्लेन करतो. ठीक आहे, की ब्लँक पेज घेऊ आपण. सपोज करा ही कन्सेप्ट काय असते, एक शर्यत आहे, रेस आहे, दोन जण पळताय, ए ते बी, ठीक आहे ना, ए आणि बी दोघं जण पळताय. ठीक आहे, हा याला ए बी ला समजा रेस मानू आपण हजार मीटरची रेस आहे किंवा आपण हजार मीटरची रेस आहे, ए बी ला दोनशे मीटरने हरवतो, तर ए बी ला दोनशे मीटरनी हरवतो, तर यांच्या स्पीडचा रेशो काय असणार, वेगाचा गुणोत्तर काय असणार मला सांगा ना. जेवढ्या टाइममध्ये ए ए बी ला हरवतो म्हणजे ए पूर्ण रेस कंप्लीट करतो हजार मीटरची, आणि तेवढ्याच टाइममध्ये बी किती मीटर कमी करतो दोनशे, हजारमधून दोनशे गेलं म्हणजे किती येणार आठशे मीटर. म्हणजे हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बे पंच दहा, बे चोक आठ, म्हणजे यांचा रेशो काय आला स्पीडचा पाच is to चार. ठीक आहे, रेशो असा काढता येईल. ठीक आहे, कारण की तेवढ्याच टाइममध्ये तेवढं डिस्टन्स कव्हर करताय ना दोघं. हा जेवढ्या टाइममध्ये हजार डिस्टन्स कव्हर करेल तेवढ्याच टाइममध्ये बी जो कोणी असणार आहे तो दोनशे कमी डिस्टन्स कव्हर करणार, म्हणजे आठशे मीटर कव्हर करणार. ठीक आहे, तेवढ्याच टाइममध्ये, म्हणून तुम्ही डायरेक्ट असा रेशो काढू शकता. आता आणखीन एक गोष्ट असते याच्यामध्ये की ज्याला आपण बघा ना, आपण आपल्याच याच्यामध्ये असं नाही म्हणत का की भाई आपण दोघं पळतोय रेसमध्ये, तर तू काय कर, चल तू दरवेळेस हरतो ना, तुला मी स्टार्ट देतो, तू दोनशे मीटर पुढून पळ, ठीक आहे ना, आणि मग मी रेस जिंकून दाखवतो. म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये हेड स्टार्ट म्हणतात किंवा स्टार्ट म्हणतील, हेड स्टार्ट आपल्या भाषेत त्याला म्हणता तू पुढून पळ बा. ठीक आहे, ए इथून पळतोय समजा आणि बी जो कोणी आहे तो इथून पळतोय, इथून म्हणण्यापेक्षा आपण एक अंतर देऊ. ठीक आहे, समजा ही रेस आहे पाचशे मीटरची, पुढून पळवा तू, हा म्हणतो की तू चल पन्नास मीटरचा हेड स्टार्ट घे, म्हणजे ए पूर्ण पळणार पाचशे मीटर आणि बीला तेवढ्याच टाइममध्ये किती अंतर कव्हर करायचं चारशे पन्नास. ठीक आहे, तरी जिंकून दाखव असं आपण म्हणतो ना फुल फॉर्ममध्ये असल्यावर, ती गोष्ट हेड स्टार्ट वाली गोष्ट याच्यामध्ये दिलेली असते. याच्यावरचे क्वेश्चन कसे बनतात आणि त्यांना कसं टॅकल केलं जातं ते बघू. आता क्वेश्चनवरती येऊ, पहिल्या क्वेश्चनवरती. या दोन कन्सेप्ट, दोन गोष्टी तुम्हाला माहित पाहिजे होत्या. बघा, एका किलोमीटरच्या शर्यतीत राकेशने समीरला दोनशे मीटरने हरवले. ठीक आहे, त्याच शर्यतीत समीरने तरुणला दोनशे मीटरने हरवले, तर राकेशने तरुणला किती अंतराने हरवले? तुम्ही म्हणसाल मास्तर सरळ सरळ दिसतंय, दोनशे दोनशे चारशे, हजार मधून चारशे गेलं, ठीक आहे ना, चारशे मीटरने हरवलं बा. ठीक आहे, आणि ते जे उत्तर चुकीचं असतं ते पहिल्याच नंबरला दिलेलं आहे बघा, चारशे मीटर. ठीक आहे, हे उत्तर चुकीचं आहे. मग याला सोडवणार कसं, तर नीट लक्ष द्या. पहिले एका किलोमीटरची शर्यत होती, राकेशने समीरला किती मीटरने हरवलं? दोनशे. म्हणजे जेवढ्या वेळेत एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर, हा हजार मीटर पळणार तेवढ्या वेळात हा आठशेच मीटर पळणार, बरोबर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बे पंच दहा, बे चोक आठ. म्हणजे राकेश आणि समीरच्या रेसचं गुणोत्तर पाचास चार आहे, स्पीडचं गुणोत्तर पाचास चार आहे. तसंच तसंच आणखीन एक दिलंय, काय दिलंय पुढचं वाक्य, जर त्याच शर्यतीत समीरने तरुणला दोनशे मीटरने हरवलं, म्हणजे समीर जर हजार मीटर कंप्लीट करत असेल तर हा आठशे मीटर कंप्लीट करणार, म्हणजे परत रेशो तोच भेटणार पाच is to चार. यांच्या दोघांचा रेशो पाच is to चार. तर तुम्हाला कोणाचा राकेश आणि तरुणला कम्पेअर करायचं, मग राकेश आणि तरुण कसं काढणार, त्या दोघांना गुणून टाका, राकेश अपॉन समीर, समीर अपॉन तरुण, इकडे गुणलं इकडे पण गुणा, पाच बाय चार गुणिले पाच बाय चार, म्हणजे हे लिहायची गरज नव्हती. राकेश हे समीर समीर कॅन्सल, राकेश अपॉन तरुण भेटलं मला पाचा पाचा किती पंचवीस आणि चार चौक किती सोळा, पंचवीस is to सोळा हा भेटला रेशो राकेश आणि तरुणचा. आता तुम्हाला ही स्टेप लिहायची गरज नाही, तुम्ही तोंडी पण करू शकता. समीर समीर दोन्हीकडे कॅन्सल होणार आहे, पाचा पाचा पंचवीस आणि चार चौक सोळा डायरेक्ट लिहू शकता, म्हणजे पंचवीस बाय सोळा डायरेक्ट आलं पाहिजे. ठीक आहे, हा स्पीडचा रेशो. आता त्यांनी काय सांगितलंय तर तरुणला किती मीटरने हरवेल. आता मला सांगा ना, रेस किती मीटरची, हजार मीटरची रेस. ठीक आहे, हा राकेश जिंकतोय म्हणजे पूर्ण हजार मीटर कंप्लीट करतोय. मग पंचवीसला हजार करण्यासाठी पंचवीसला जर शंभर करायचं असलं चार निघून असतं, हजार करायचं म्हणजे चाळीस निघून, मग याला पण चाळीस निघून, याला पण चाळीस निघून, चाळीस नि सोळ चौक किती रे चौसष्ट, म्हणजे हा जेवढ्या वेळात हजार मीटर कंप्लीट करेल तेवढ्या वेळात तरुण किती मीटर कंप्लीट करणार, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस मीटर कव्हर करणार, म्हणजे तो त्याला कितीने हरवतो, हजार मधून सहाशे चाळीस गेले तर किती येणार तीनशे साठ मीटर, तीनशे साठ मीटर. म्हणजे राकेश तरुणला किती मीटरने हरवणार, तीनशे साठ मीटरने हरवणार. I hope question व्यवस्थित कळला असेल. चला पुढचा क्वेश्चन बघा. प्रत्येक क्वेश्चनला तुम्ही थांबा, स्टॉप करा, मग सोडून बघा, नाही जमला तर सोल्युशन बघा. ठीक आहे, चलो पुढचा क्वेश्चन बघा काय, शंभर मीटरच्या शर्यतीत ए बी ला वीस मीटर किंवा दोन सेकंदांनी हरवतो. ठीक आहे, शंभर मीटरची शर्यत आहे, आता ए बी ला किती मीटरने हरवतो? ए बी ला वीस मीटरने हरवतो किंवा दोन सेकंदांनी हरवतो. म्हणजे जेव्हा ए इथं पोहोचलेला असेल तेव्हा बी इथं असणार, वीस मीटर कमी पळणार तो त्याच्यापेक्षा. म्हणजेच मी असं म्हणू करे तर तुम्हाला काय विचारलंय, ए ची गती काय, ए ची स्पीड काय असणार ते विचारलंय. आता नीट लक्ष द्या, म्हणजे जेवढ्या वेळात जेव्हा ए इथं पोहोचणार असेल तेव्हा बी इथं असणार आणि बी हे अंतर उरलेलं अंतर किती मिनिटात किती सेकंदात कव्हर करणार आहे, दोन सेकंदात कव्हर करणार आहे. इथून तुम्ही बी ची स्पीड तर काढू शकतो. मला बी ची स्पीड काढायला काहीच नाही, स्पीडचा फॉर्म्युला माहिती, स्पीड is equal to काय असतं, डिस्टन्स अपॉन टाइम. किती मीटर अंतर, वीस मीटर अंतर, किती सेकंद, दोन सेकंद, म्हणजे याचा वेग किती येणार, दहा मीटर पर सेकंद. अरे आला का याचा स्पीड, दहा मीटर पर सेकंद आला स्पीड. ठीक आहे, स्पीड मीटर पर सेकंद मध्येच विचारली म्हणजे काही ताण नाही. आता तुम्हाला स्पीड विचारली एची, मग एची स्पीड कशी काढणार? चला तीच कन्सेप्ट, ए आणि बी, हा हजार मीटर करतोय कव्हर, तेवढ्या वेळात हो हा वीस मीटर कमी, सॉरी हजार नाही शंभर मीटर कव्हर करतोय, तेवढ्या वेळात हा वीस मीटर कमी करतोय म्हणजे ऐंशी मीटर करतोय. हे शून्य शून्य कटले, बे पंच दहा बे चोक आठ, म्हणजे यांचा रेशो किती आला, पाच is to चार. आता बी ची स्पीड माहिती किती आहे, दहा, आणि बी इथं किती आहे, चार. मग मला सांगा चारला दहा करण्यासाठी किती गुणावं लागणार, चारला दहा करण्यासाठी मास्तर अडीच गुणावं लागणार, पंचवीस, ठीक आहे ना, अडीच, पंचवीस चौक शंभर म्हणजे दोन पॉईंट पाच गुणिले चार केलं तर अडीच होऊन जाणार. ठीक आहे, तसंच याला दोन पॉईंट पाच ने गुणलं तेव्हा दहा बनल, आणि दहाच का बरं बनवायची, कारण की बी ची स्पीड माहिती आहे. याला पण अडीच ने गुणा, पंचवीस पाच एकशे पंचवीस, एका संख्येनंतर पॉईंट म्हणजे बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच. ए ची स्पीड किती असणार, बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच. आलं. पुढचा क्वेश्चन बघा, पुढचा क्वेश्चन काय म्हणतोय, ठीक आहे. हम्म असे पटवाले एक्झाम्पल आले आणि स्पीड असली की मग आपल्याला वाटतं काहीतरी वेगळं आहे. ठीक आहे, बघू काय म्हणणं आहे क्वेश्चनचं. राकेश मुकेशपेक्षा चारशे तीन पट वेगाने धावतो. राकेश आणि मुकेश आहे, दोन व्यक्ती आहेत. ठीक आहे, नंतर एका शर्यतीत जर राकेशने मुकेशला साठ मीटरची आघाडी दिली, लीड दिली बा त्याला, हेड स्टार्ट दिला साठ मीटरचा. ठीक आहे, राकेशने कोणाला स्टार्ट दिला, मुकेशला, म्हणजे मुकेश इथून पळणार, इथून पळणार, किती मीटर यांच्यात अंतर, साठ मीटर. राकेश इथून स्टार्ट करणार रेस. ठीक आहे, आघाडी दिली तर सुरुवातीच्या बिंदूपासून किती अंतरावर दोघे भेटतील? समजा हा त्यांचा मीटिंग पॉईंट आहे, हा भेटण्याचा पॉईंट आहे. ठीक आहे ना, मुकेश इकडे पळणार, राकेश पण इकडेच पळणार. ठीक आहे, तर आता बघा चारशे तीन पट वेगाने, आता जो व्यक्ती राकेश आहे, राकेशची स्पीड मुकेशपेक्षा जास्त असणार आहे तेव्हाच तो त्याला भेटेल ना. जर याची स्पीड कमी आहे आणि हा मागच आहे, हा मागच राहून जाईल. ठीक आहे, म्हणजे जेवढ्या वेळात हा चार अंतर कव्हर करणार आहे, चार, तेवढ्या वेळात हा किती अंतर कव्हर करणार आहे? तीन. किती अंतर कव्हर करणार आहे? तीन. ठीक आहे, गोष्टीला व्यवस्थित समजा. आता हे पूर्ण चार आहे, हे तीन आहे, म्हणजे हे किती असणार? एक, तीन आणि एक चार होणार. एक रेशो बरोबर किती आहे? साठ. एक रेशो बरोबर साठ आहे. तुम्हाला टोटल डिस्टन्स विचारलंय, टोटल डिस्टन्स म्हणजे यांनी चार रेशो, पूर्ण डिस्टन्स यांनी कव्हर केलं, चार रेशो. एक रेशो बरोबर साठ असेल तर चार रेशो बरोबर किती असणार? साईन चौक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस, दोनशे चाळीस metre. Option number A, option number A, option number A. ठीक आहे, आलं लक्षात? असे क्वेश्चन जे रेसचे रेग्युलर पेपरला येतात ते क्वेश्चन तुम्हाला जमले पाहिजे. या छोट्याशा व्हिडिओमधून ह्याच गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या होत्या. ठीक आहे, आणखीन एक क्वेश्चन. पाचशे मीटरच्या शर्यतीत दोन स्पर्धक ए आणि बी गतीचे अनुपात स्पीडचा रेशो दिलाय दोन इस तीन. जर एला दोनशे सत्तर एकशे सत्तर मीटरची आघाडी दिली तर एने किती अंतराने जिंकतो? ए किती अंतराने जिंकेल म्हणे. ठीक आहे, आता बघा रेस किती मीटरची? पाचशे मीटरची. बरं चला, हा क्वेश्चन तुम्ही होमवर्कला घ्या, ठीक आहे ना, आणि याचा आन्सर कमेंटमध्ये मेन्शन करा. ठीक आहे, जेव्हा असा पुढचा व्हिडिओ असेल तेव्हा त्याच्यामध्ये हा क्वेश्चन आपण उगचवाला क्वेश्चन म्हणून डिस्कस करू. चालेल? याचा आन्सर तुम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि लाईकही करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, हां, thank you very much, धन्यवाद.